सर्वांना जय शिवराय. थंबनेलवरून तर तुम्हाला कळालंच असेल की आपण आज कोणत्या विषयावर बोलणार आहोत. हो, ज- स्त्रीचं खरं प्रेम आहे की खोटं प्रेम आहे हे कसं ओळखायचं? तर चला उशीर न करता, अगदी छोटासा व्हिडिओ आहे भावांनो, स्किप न करता पहा. तर चला, स्त्रीचं खरं प्रेम आहे की खोटं प्रेम आहे हे कसं ओळखायचं? तिच्या या चार पाच वागणुकी आहेत, या वागणुकीवरूनच तुम्हाला त्या स्त्रीचं खरं आहे की खोटं आहे प्रेम हे कळणार आहे. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे बघा, तिचा प्रामाणिकपणा. तिच्या प्रामाणिकपणातून तुम्हाला लगेच समजून जाईल ती खरं बोलतीये की खोटं बोलतीये. शेवटी कसं आहे माहिती का, खरं खरं बोलल्या खोटं बोलणाऱ्या माणसाला शंभर वेळा खोटं बोलावं लागतं, पण जो माणूस खरं बोलतो त्याला काहीच प्रूफ करायची गरज नसते. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की ती स्त्री खरं बोल बोलतीये किंवा खोटं बोलतीये. आणि तिचा हाच जो प्रामाणिकपणा आहे त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल ती की तिचं तुमच्यावरती खरं प्रेम आहे की खोटं प्रेम आहे. आता बघा, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या भावनांची जर ती कदर करत असेल, तुमच्याविषयी तिला आदर वाटत असेल, सन्मान वाटत असेल, तर ती नक्कीच तुमच्यावर खरं प्रेम कर करणार. कारण ती तुम्हाला समजून घेत असेल, तुमच्या भावनांची कदर करत असेल, तर त्यावेळेस तिचं प्रेम हे खरंच असतं. आता बघा, पुढचं गोष्ट आहे ती म्हणजे एखादी स्त्री तुमच्यासाठी तिचं सगळं काही समर्पित करते, तुमच्यासाठी ती सगळं काही सोडायला तयार आहे, तुम्ही ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेत तुम्हाला ती स्वीकारायला तयार आहे. तुम तुम्ही जसे आहात, तुम्ही किती कमवताय, काय कमवताय किंवा किती तुमचा बँक बॅलन्स आहे किंवा तुमची प्रॉपर्टी किती आहे, हे याला तिच्याशी काहीही घेणं देणं नाही. अशा वेळेस सुद्धा या स्त्रियांचं प्रेम खरंच असतं. आता बघा, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे पुढची गोष्ट आहे शेवटची आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जी स्त्री तुमच्यासोबत निस्वार्थपणे वेळ घालवते, कोणताही तुमच्या बरोबर वेळ घालवण्याच्या वेळेस कोणताही स्वार्थ ती ठेवत नाही किंवा तिला वाटत नाही की याने माझ्यासाठी हे दिलं पाहिजे किंवा याने माझ्यासाठी हे घेतलं पाहिजे. तर जी स्त्री तुमच्यासाठी निस्वार्थपणे वेळ घालवते तिचंही प्रेम खरंच असतं. तर चला भावांनो, आजच्या मी तुम्हाला या काही चार गोष्टी सांगितलेल्या आहेत, कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.